तुम्हाला आमचा रियांश दाखवेल कसा आंबा पाडायचा. यांना काय माहिती नाही आंबा कसा पाडतात.
हा. अरे टाकला पडशील.
बघा मंडळी, आम्ही कुठे आलो.
बघा याचा काय चालू आहे. काय भेटले? ए चिंबोरी.
मम्मीच्या अंगावर टाकू का?
होय नको. अंशू कुकरे
बघा आता.
दे मम्मी हो. बा अंशूला भेटल्या. होय रस्सा होईला.
काय याच्यात?
कर्ज.
काय रानमेवा.
रानमेवा, रानमेवा.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you heard. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Oh, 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 I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
चला मंडळी, हे बघा, आज निकिता आमच्या गाडीमध्ये आली. बघा, हिने बिचाऱ्याने बघा काय केलंय. कुठे गेला प्रतीक? प्रतीकला टाकून आमच्या गाडीत आले बघा. तो बिचारा एकटा आहे स्कूटीवर. पाठीमागे बघू शकताय बघा. आणि इथं आम्ही दोघी आणि हंशू हो आणि अजून एक गाडी पुढे आहे बघा, न्यूशांची. तर आपण जायचं आता फिरायला. बघूया की कोणते कोणते पॉईंट दाखवते इथं काय काय आहे. बघूया, नदी आहे काय काय आहे आज. पण पाऊसच नाही बघा, आम्ही आलो आज. हे बघा एक हा हा, ते पण चांगलं आहे, पण थोडासा पाहिजे असं जरा वातावरण ना, थोडासा पाहिजे होता लाईट लाईट, जरा चांगलं वाटलं असतं.
बरं आहे पाऊस.
अर्णव, अर्णवचं नाव आहे गाडीवर. चला, हा बघा डोंगर.
सलमान खान का रोड आहे.
नाही, त्या साईडने सलमान खानचा त्या साईडने.
पोपट झाला हो तुमचा.
आतमध्ये खूप त्याचा पण.
हा ना. चला, सलमान खान.
ना पण एकदा.
गेलेलो, पण त्या पण भेटला नाही. असा भेटणारच नाही तो कधी आपल्याला. बघा म्हणजे इथं मस्त बघा किती बंगलो वगैरे काम चालू झाले आहेत. म्हणजे इथं पण होते अजून बदल ना. मस्त आहे बघा, बंगल्यांचे काम चालू झाले आहेत ना, चालू आहेत बघा ना अजून हे बघा काम. चला, आता भेटूया आपण.
काय आलं?
हा, मी कुठे आलो फिरायला. काल तुम्हाला ताईची व्हिडिओ बघितली असेल तुम्ही, भाज्या तोडायला आलेली. आज काय तोडू आम्ही?
आज काय करू?
आज काय तोडत सांगा. हे बघा, आम्ही कुठे आलो बघा मंडळी, शेतात मस्त फिरायला. न्यू, कुठे आलं सांग. हे बघा, पाणी मस्त येतं इथं.
डॅमचा पाणी येतो इथे वरून. अंशु, चलो. कुठे आहेत?
काय?
दाखव.
मासा.
कुठं?
हे पलत.
हा, काहीतरी हाय. मासा आहे.
मासा का निवतात?
हो, हे बघ, आहेत बघ, छोटे दिसले पाहिजे.
मासा का निवतात?
का माहिती नाही काय.
छोटे मासे.
काहीतरी हाय. चला. माझा कोणा दिला? स्वतःचा घेऊन आलास का? बघा मंडळी, माझा घेऊन नाही आले गॉगल, स्वतः घेऊन आले स्वतःला. स्वतःचा घेऊन आलंस. बघा, इथं पाणी वाहतंय मस्त. <laughs> मस्त मस्त, सलमान खान मस्त मस्त. डॅमचा पाणी आहे. डॅमचा पाणी येतं बघा इथे वरून.
डॅमचं पण आहे.
आता इथे नाही ना, इथे कमी आहे. ती बोलते पूर्ण असते पाणी. आता इकडे बघता ना तुम्ही, हा पाणी असा पूर्ण भरते ती बोलते, पण आता कमी आहे बघा या साईडला आहे ना.
दे मला दे.
काय?
त्यांनी नाव लिहिले तिथे.
हो, यांनी बघा चॉक बनवले दगडाचं. हे बघ कसा नाव टाकलं बघा.
हो.
आणि चमक नाही दगड. किती काय ते बघा, दाखवा. काय ते दाखवा. दगड. दगड बघा ते बघा. चल. हा पाहिजे का तुला?
अंशू, काय करतो? काय शोधते?
हे बघा मंडळी, आम्ही कुठे चाललो?
जंगलात.
जंगलात आलो बघा. ताईला काहीतरी भाजी भेटली हा, असं वाटते. ताई, कुठली भाजी भेटली? ताई, काय भेटली भाजी? हा.
टेकला टेकला टाकला.
टेकला.
अजून काय?
टाकला. हे बघा, ताईने भाजी तोडली बघा लगेच आल्याला. हे बघा मंडळी, मस्त टाकला. हे बघा, इथून काढली ना. अजून काय आहे भाजी?
अजून आता बघायला लागेल.
हे बघा अंशु. हे बघ. काय घेतला ओन तो? Diamond diamond.
आंबा वाढतात.
ताईला आंबे दिसले का मंडळी? आंबे दिसले. हे बघा वरती आंबे. तुम्हाला दाखवते आंबा मी. हे बघा सगळे गँग आमचे. ए <laughs> थांब थांब अंशु, थांब. हे बघा, आंब्या तिथे. अंशु, बघा काय झालंय.
हा, ये बा, अभी गोसा ये सामने.
पडला?
नाही, ये बघ, इथं इथं गोसा.
हा, दिसला मला ह्यो.
ये गोसो मारवाला.
हा बघा.
जरासा लागला, थोडासा. हे पाडते बघा म्हणजे आंबा पाडतो ना.
लागला तर परत लागेल.
काय भेटला बघू तुला?
तो पडला बघ मला, तो बघ.
आंबा पाडला, पाडला.
पुढे पुढे
पुढे.
जा लवकर, जा रियांश, जा तिथे जा, तिथे जा.
बस.
हे बघा, आण, तुझी इच्छा होती ना. रियांशला काय भेटलं बघा. काय सांग तुझं नाव, नाव बोल. डायमंड ना, डायमंड. हा बघा, याने आंबा पाडला, दाखव. हे बघा, आंबा पाडला म्हणजे मस्त.
बघ, या गोष्ट सामने होत आहे बघ.
या आंब्यावरून पाडला. चला घ्या. आपल्या फार्म हाऊस लावून तोडले, आता इथं भेटले बघा तुम्ही.
काल शेताला दिला ना.
काल भाजी केली का नाही याची? ताई, तू किती आणली? काय भेटला तुला? तोच टाकला, टाकला.
टाकला. आंबे पाडत आले.
हा, आंबे झाले बघा हे. मला भेटला, माझं काम झालं, याला नाही भेटला बघा, हो झाला बघा. तो वरती जामच मोठा आहे ताई. काय वरती? हा, तो लागलेला आहे. तरी पाठीमागे अजून मोठा आहे, मोठा आहे पाठीमागे जाम.
हा.
बघू कोणाचे आंबा पाडतात, कोण पाडते तिघांपैकी.
पारा तुम्ही.
कोण आंबा पाडते बघू.
आम्ही भाजी सुटतो.
तुम्ही जुडी तयार करा एक. ते एका लागला ना फटका, सगळं पडतील. एका लागत नाही ना वरती आहे. बघा मंडळी, तुम्हाला आमचा रियांश दाखवेल कसा आंबा पाडायचा. यांना काय माहिती नाही आंबा कसा पाडतात.
हा. अरे टाकला उडशील.
डोका मोडी वाटतं. रियांश, कसा आंबा पाडतो तू? आता मी ना एक पळसाचा पाला घेते.
पिशवी नाही आणली.
पिशवी नाही आणली ना. भीती वाटते काही आहे का माहिती आवाज. हो, असं कसं बनवू?
हा, ना. असं ना, हा, ते तसंच घ्यायचं.
हो का?
बस नाही लागणार मला.
हाताला चिक लागणार नाही म्हणून मी आयडिया केली. चलो.
बघा, पाय दुखते तरी कसा गेला बघा नदीत. हा, काय रे, पाय दुखते ना?
कुठे आलो बघा आम्ही मंडळी, कुठे आलो. हो.
हा पाव.
मस्त वाहता पाणी बघा मंडळी. ते बघा, ताईच्या तिकडे गेले. ताई गेले भाजीची जुडी पूर्ण करायला, टाकल्याची जुडी पूर्ण करायला गेले. आणि इथं पाणी पूर्ण भरते, आता कमी आहे ना.
मस्त आहे असं एकदम.
मस्त वाटते बघा ना, मस्त वाटते, मस्त आहे बघ. ए, आजोबा, कुठे चालले तुम्ही?
ए आजोबा.
मी
आजोबा, ही गाडी घेऊन कुठे चालले?
हागायला चाललो.
ही, आजोबा.
शी.
बंगाली आजोबा यो.
हे बघा ना बाबा, मशरूम आले. जंगली पॉइझन मशरूम आहे यो.
ई, शेट. मस्त नेचर वाटतं बघ ना, भारी. ते बघा कुठे गेले.
हे घ्या हातावर आहे बेटे. हे बघा, खूप भेटली. इथं आहेत बघा अजून. पाणी वाहतं मस्त. या इकडे, आपण सगळी अशी उभी राहूया काय? बघा मंडळी, आम्ही कुठे आलो. हॅलो. ए, या.
कुठे आहे करा.
ये सायकल इकडे, ये.
हे बघ टाकतं.
काल इथे झोपलेले पाण्यात, आज नाही, आज नाही. कधी कुठे गेले बघा. मस्त आहे मंडळी, इकडे पुढे पण आहे सुद्धा आहे बघा या साईडला. डोंगर आहे बघा चांगलं, डोंगर दाखवा.
काय?
डोंगर दाखवा. फोटो काढा. हे बघा, अशा पाणी जवळ जवळ असं फोटोशूट करायला बसला बघा. यांना वाटलं फोटो काढतोय हा? अरे वा, पोज दिले मस्त. <laughs> चला बघा मंडळी, मस्त समोर आहे ना डोंगर आहे असा आणि तिथून आहे ना डॅम वरून पाणी हा असं खाली उतरतं बघा. आणि ह्या पावसाळ्यामध्ये आहे ना पूर्ण भरते ना निकिता? पावसाळ्यात पूर्ण भरते ना. हे बघा, बसलं पाण्यात बघा प्रियांशी जवळ. आणि इथे पूर्ण भरते बघा पावसाळ्यात. हे बघा अंशु, असं बघते पाणी. कधी असं पोच होणार बघा याच्या हात तर.
बघा याचा काय चालू आहे. काय भेटले? ए चिंबोरी.
मम्मीच्या अंगावर टाकू का?
होय, नको.
अरे, माझी चिंबोरी.
आता घे घे.
माझी चिंबोरी.
हा? दे, दे, दे.
माझी चिंबोरी.
दाखव याला, दाखव दाखव दाखव, असं दाखव. याने बघा काय जमा केलं, दाखव रे. हे बघा, ते बघा कसं मस्त मस्त आहे बघा, त्यांनी जमा केले बघा मंडळी. हे बघा, कलर बघा कसा याचा. घे.
मस्त आहे, मस्त आहे. तुम्ही काय आणलंय?
रस्सा बनवायचा आहे रस्सा.
चले, आता आम्ही जरा फोटोशूट करतो. एक आंबा भेटले. ताई, ताईला रस्ता सापडत नाही बघा. आलो आलो, पाय टाकते ताई. चिकटे आहे इकडं, चिकटे आहे. हे बघा, जाम ना. एक आंबा भेटले हो, ताई आली बघ. <laughs> या लवकर, या इकडं.
ए,
बघा ताईला काय भेटले. सुब्बा. ते आपण खातो ना, माहिती आहे ना, आई बनवते. मंडळी, आई आमची अशी रेसिपी बनवते, माहिती आहे तुम्हाला. हे बघा.
भेटला? तर शोधायला लागेल. अंशू, हे बघ भेटले.
तीन, चार, पाच. अंशू कुबरे.
कुबऱ्या आहेत बघा आता.
दे मम्मी हो. हे बघ, अंशूला भेटल्या. होय. किती झाल्या?
हे बघ, एवढे झाले, मोठ्या मोठ्या आहेत मस्त. हे मोठ्या मोठ्या आहेत.
हो, काय नाही. दाखव.
आधीच जेवायचं.
हा.
खाशील ना?
नाही, तुम्हाला खा.
बघा एक चांगले बघा. हे बघ निकिता. हे बघ.
हा.
हा.
चला, दाखवा मला ही कुबरी काढून, कोण काढून दाखवेल? ते बघा, बघलं तिकडे त्या साईडला पण. सुप्रिया, तुला डान्स जा, काढून दाखव. जा लवकर.
पाणी किती आहे?
पाणी बघ किती आहे मंडळी. हो ताई आणते बघ. हो ताईने आणल्या. कुबरी, कुबरी.
बघा कसे चढतात बघा. याला काय बोलतात? मुरी ना? हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ किती.
ते एवढं भारी आहे, मस्त इथे नदीचं ठिकाण. इकडे बघ किती कचरा गेला.
असं करायला नाही पाहिजे.
असं कोणी करायला नाही पाहिजे. एवढी भारी जागा आहे मंडळी इथे. खायला प्यायला पाहिजे तर उचलून कचरा बाहेर फेकायला पाहिजे ना.
हा.
हे बघा कशी घाण केले बघा.
इथं इथं खाले पिले आणि बाटल्या टाकल्यात.
एवढ्या चांगल्या याच्याला खराब केलं बघा मंडळी कसा.
हे बघ.
हा हा हा, आता वाडगा बनव. आता वाडगा बनव पुढे. मस्त आहे. मला वाडगा, मला वाडगा.
फिरव.
बघू याला आता वाडगा बनवता येते का? नाही येत. आता फिरव, हा, फिरव, बनव.
हा, फिरव. बस, ओके.
अरे वा. चला, हा भरून जायचा घरी आता.
रेसिपी होणार आहे, रेसिपी.
हे दाखव, होऊन आले हो. हे बघ एवढ्या. झाला जेवण.
अरे वा.
एक रेसिपी बोल.
चला.
हा? हा.
ए, खुबेवाली. हे बघ, ताईने काढलं बघ.
हे ताईने काढलं मस्त. काढताना घेतलं मस्त, चालतं. हे बघा.
रस्सा होईला.
आता अजून माणसं वाढतील का याच्यात? एक नाही, अजून दोन हळूहळू. मग सगळी फॅमिली. एवढी माणसं बसली पाहिजे.
हे बघ, आणखी नाही पडशील रे मला. तुझी भीती वाटते मला जाम. आधीच पाय लंगडावले. मग.
हे किती? वा, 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 वा. ताई शोधते, मी शोधते ताई अजून. मी पण एक पकडते ना.
दाखव. चिंबोरी दाखव.
हे दगडच्या खाली आहे.
किती तिथं गेली?
कुठे गेली?
कुठं काय गेली?
दगडाच्या खाली गेली.
नाही, नको.
ए, चावेल ती.
काय असेल तर अंशू.
काय पण हात घालतो हो कुठं पण.
आता खुबऱ्या पकडून झाला. आता आम्ही ताईला भाजी पाहिजे.
टेकला.
हा.
तिला पाहिजे ना तिला.
पण ते कवली पाहायला लागते का एकदम मोठा पाला तो होल?
नाही, एक कौल आहे.
कौल आहे मग हे कड्डू.
हे बघ, हे बघ. आखरे बघ, ती कड्डू. हे बघ, कौल आहे.
हा.
मोठा झालाय तो असा म्हणजे वाढला जागा आहे ना या वाडाला.
नाही, आता
हे लाल कड्डू आहे वाटतं ना लाल?
ह्यो कड्डू आहे.
कड्डू आहे, कड्डू आहे.
कड्डू आहे
ह्यो कड्डू आहे.
कड्डू आहे काय?
कड्डूच आहे.
आरामात जा, ती माती ओली होणार. पाय बघा.
दिसला आहे खाली तू.
नाही, चालेल. खूप पडला माझ्याकडे. साठी झाली रेसिपी माझी कड्डू आणि टाकल्याची हिची. कुठे गेली आहे प्रिया? आई बघा, हिने बघा जमा केले. भाजीची करणार आहे मी, भाजीमध्ये नाही बाबा.
आणि हे खुबरे ऐकायला बसले बघा.
खुबरे विकायला बसले पाहिजे.
100चा एक वाटा, 100चा एक वाटा, 100चा एक वाटा.
कितीला? 100चा एक वाटा.
हा, बहुत महंगा है तिथं.
हे खुबरे आहेत का करतात काय ते खुबरे आहेत. चल उठ. ते बघ गेले सर्व. चल.
चला आंबा पाडायला.
चला चला.
चलो.
हे बघा.
डिझाईन तुला कशी आहे?
कोरोनाची सारखी.
कोरोनाची सारखी.
असं वाटतं कलर
हे बघा कोरोनाची झाडं.
आता येणार आहे ना कोरोना. आले ना म्हणून तो आला बघा.
काय रे कोरोनाची झाडात.
हा हा बघा, जवळून दाखवा त्या जवळून.
स्नेक फ्रूट.
हे बघा इथं. चला पला, कोरोना येणे जाऊन. पेप्सी पेप्सी काय हो, घ्या तुम्ही. हो तुम्ही घ्या. मला खुबरे आता, खुबरे आता उद्या. कुठे काय तुम्ही राऊंड मारला?
आम्ही दुकानात गेलो, इकडून राऊंड.
बघा मंडळी, आम्हाला टाकून पळाले कसे बघा हे गपचूप.
या रिव्ह्यूला ताण लागली.
हो तुम्हीच घ्या लगे, तुम्हीच घ्या.
घ्या मामी तुम्हाला एक.
दे ना, मला दे. हातात घ्या माझे.
खुबऱ्या.
पकडले ना त्या वाटणी टाकायच्या. चला या लवकर या. बघा मंडळी, आम्ही आलो मस्त फिरून आणि भाऊना हे बघून काय वाटलं विचारा. हो काय याच्यात?
कर्द रानमेवा, रानमेवा.
काय रानमेवा या दाखवू आता. बघा काय आहे रानमेवा. हे बघा.
काय?
काय आहे? बघा बाबूला काय वाटलं याच्यात काय आहे? रानमेवा खुबऱ्या. चला त्याच्यात भरूया बॉटलमध्ये. हे बघा मंडळी, खुबरे पॅकेट इथं मोठे आहे. घरी न्यायची तयारी बघा यांना आयडिया काय नाही ना, मग बॉटल जातात उपयोग करू आपण. चला आता आम्ही आलो इकडे परत एकदा फार्मवर गीतांच्या. हे बघा, आणि यांचं काम चालू आहे. <laughs> चला ही काय दाखवतो का आपल्याला आता? काय दाखवतेस? हे बघा. त्याने काल जमा केलेत ना गीता? काल काढले ना हे?
हा.
काल काढले बघा कारंजे केवढे मस्त मस्त आहे बघा, मोठे मोठे कारंजे आहेत. अजून काय? चल बाहेर बघा. चल काय काय जमा केले, दगड पण जमा केले. घर नाही आला. हा चल. हे बघा त्यांच्या आता बाहेर मस्त इथं पपईचं झाड आहे एक. हा बघा पपई आलेत. हे बघा. आणि हे बघा असे झाड लावले साईडला मस्त.
भरले पूर्ण मस्त.
मौदोड आहे सगळी.
मौदुरे झाड आहे बघा, मस्त भरले मंडळी बघा पूर्ण.
पूर्ण तोडली पण.
तुम्ही काल काढलेत ना दुसरे?
आज सकाळी पण काढली.
हे बघा केवढे आलेत मस्त. तुम्ही काय बोलता याला कमेंट करा. आम्ही बोलतो मौदोडे ना?
हा, मौदोडे.
मौदोडे. हे बघा.
कोंबड्याचं झाड.
हे काय?
कोंबड्याची फुलं.
कोंबड्याची फुलं.
वेणी वेणी बनवतात.
मस्त, किती भारी वाटते.
जास्वंद.
जास्वंदी. हे कशीच आहे?
नाही माहित मला.
चाफा नाही ना?
चाफाच वाटत.
चाफा वाटते. हे बघा मंडळींच्या पाठचा आहे हा. आणि इकडे बघा, इथून असे झाड लावलेत मस्त साईडला. जास्वंदी हे बघा, आल्यात कल्या.
सकाळी फुलं काढली.
कल्या आल्यात. आंब्याचं लावले. आता कधी भेटतील आंबे खायला?
पुढच्या वर्षी या, जांभळं खायला.
पुढच्या वर्षी या. बघा ही काय सांगते बघा. ही ही विसरली का म्हणजे लक्षात ठेवा. ही सांगली पुढच्या वर्षी यायला, पुढच्या वर्षी जांभूळ आला पाहिजे इथं बघा. पुढच्या वर्षी नाही येणार, मला माहिती आहे कधी येतील ही. कधी येते सांग. हे बघा, जे इथून आहे असं मस्त बाहेरचा व्ह्यू. हे बघा. शेकटाचं झाड पण आहे बघ. चलो.
यांचे ना वरून मस्त दिसते तिथून डोंगर ते वरून.
कुठं? हा, त्यांनी जवळ आहे ना एकदम. बघा मंडळी, आता मला ही आहे ना बाहेरचं दाखवते. कोंबड्याचे पिल्लू, कोंबड्याचे पिल्लू चालले मस्त. हा झाड आहे. तर पिल्लू बघ केवढा, तेव्हा पिल्लू किती. हे बघा मंडळी, पिल्लू किती आहेत कोंबड्याची मस्त. इथे बघा मंडळी, म्हणजे त्यांच्या पाठच्या घराच्या पाठच्या साईडला आहे ना मस्त शेती आहे बघा. आता चालू होती ना इथे सगळं नाही का, भात वगैरे लावतो.
शेंगा बिंगा उगवतात.
इथं ना. हे बघा कसं आहे मस्त डोंगर आहे बघा. एवढे लांब कधी जाऊ आपण.
आंब्याच्या झाडाला आंब्यात.
कुठे चाललो आम्ही फिरायला. हे बघा मंडळी, सर्वजण आम्ही आलो फिरून आणि सगळे जेवायला बसले बघा. न्यू हे बघा भाऊ जेवायला बसले.
या जेवायला. जेवायला या.
जेवायला या. हे बघा, जेवा जेवा. रियाज जेवत नाही तू? हा रियाज नाही बघा, रियाज बसले. हे बघा मस्त जेवतात सर्वजण.
बस बस.
तिला फोन आले, मम्मी चाले वाटते ना.
केस.
तिला मम्मीचा कॉल आले बघा, कॉल आले मम्मीचा. माझ्या लक्षात नाही. बोल बोल बोल. या जेवायला मंडळी. हे बघा जेवायला बसतो आता आम्ही मस्त. हे बघा ताई बसते जेवायला.
या जेवायला.
जेवायला या सगळ्यांनी.
जेवायला या, जेवायला या. हे बघा मंडळी, मस्त दाल मुंडे आहे, लॉलीपॉप आणि मटन. हे बघा मटन.
चिकन आहे.
चिकन आहे.
चला, आता मस्त जेवण वगैरे घेतो आणि तुम्हाला नंतरच भेटू जेवल्यानंतर. हे बघा, यांचं जेवण झालं सगळ्यांचं, आता आम्ही जेवतो. या जेवायला. हे बघा, आपल्या निखिलाचे पप्पा आहेत बघा इकडे. यांचाच फार्म हाऊस आहे मस्त. आणि यांना वगैरे यायला भेटतं, बस राहायला भेटतं दोन दोन दिवस, तीन तीन दिवस एन्जॉय करतात मस्त सर्वजण येऊन. पण आम्हाला पण खूप भारी वाटलं मंडळी इकडे येऊन. हे बघा, पप्पा यांचं.
असेच यात्रा.
<laughs> काय करा हो.
हात करा.
अजून मम्मी पर्यंत, मम्मी आली नाही घरी, तब्येत नाही बरी ना, मम्मी नाही आली.
मम्मी नाही आली, मम्मीला काम होतं घरी.
हा, नाही दाखवलीच म्हणजे तुम्हाला मी, पण नेक्स्ट टाइम कधीतरी आलो दाखवूया आपण. की घरी जाता आता आम्ही कुठे आलो, मला झोप आलेली. <laughs> सुप्रिया बोली सलमान खानचा बंगला बघायला जायचा परत. हे बघा कुठे आलो आम्ही. हंशी कुठे आलो बघ.
अर्पिता फार्म. अर्पिता फार्म.
हे बघा मंडळी, चला तुम्हाला बाहेरून दाखवते.
बंद बंद केले सगळं.
पण आता इथून बाहेर आणि आपल्या आतमध्ये नो एंट्री असेलच 100%.
पहिला खुल्ला होता,
ते बघा पोलिसांचा पण बंदोबस्त केलेला आहे इकडे.
पहिला खुल्ला होता, पहिला खुल्ला होता, पॅक केला तर सगळं.
ते बघा अर्पिता, अर्पिता फार्म.
बंद वाटतंय.
बाबा सलमान खानच्या जागा दुसरा कोणतरी बाहेर निघला.
यो सलमान खान निघला.
हे सलमान खान नाही, कोण दुसराच निघला.
ते बघायला आयला पॅक आहे ना.
हे बघा मंडळी, चालू तर आता का नको बोलतील, तो आले कोणतरी बोलल. ते गेलं निघलं ते जायचा मग नाही.
बंद आहे जवळ.
तो बघा विचारा विचारा विचारा.
तो गेट केले ना तो पण रस्ता आहे तो, तो रस्ता बघलास ना तुम्ही, तो गावांचा रस्ता.
हे बघा मंडळी, सुप्रियाने आणलेला सलमान खानचा, सलमान खानला भेटायला मला, पण सलमान खान गेट पण नाही बघून दिला, ही पळाली. <laughs> सलमान खान चला आमचीच गोष्ट मंडळी. बघा आम्ही आता ना सलमान खानच्या बंगलोच्या समोर या साईडला आलो म्हणजे. आणि इकडे बघा कसा इकडचा व्ह्यू मस्त आहे, डोंगर. हे बघा सगळे उतरलो परत. हे देख आता बघा सगळे कंटाळलेत, झोप आली सगळ्यांना, झोप बघितला नाही काय.
हो मोठ्या.
हे बघा डोंगर,
झाडं नाही ना तो. मोठे बघ, मोठे बघ कॅमेरा नाही तो.
हे बघा डोंगर.
मोठे आहे बघ, मोठे आहे तो. झाडं नाही तो, तो निघले बाहेर तो दिसला का? तो बाहेर नाही बघ.
हा
तो मोठ्या असता नाही दिसला.
गेला वाटतं आतमध्ये
गेला आता.
तो ना,
पप्पा दाखवा ना. नाही पण चेंज व्हायले ना, नाही तर का तेव्हाच कवा
नाही गेला, गेला.
पाणी कमी आहे, पाऊस पडला, पाऊस नाही का.
सलमान खान येणार इकडची हो?
आता नाही येणार.
नाही येणार. तर मग त्याला नशीब लागतं सलमान खान, नशीब. हे बघा आता 7 वाजला, 7 वाजले ना, 7 झाले बघा मंडळी, 7 वाजले. आणि आम्ही कुठे आलो बघा.
हे बघ, इथं पण चौकी.
बघा सगळा बंदोबस्त. ह्याला आणलेला मी सलमान खानला दाखवायला, अंशूला माझ्या ओळख करायला. काय ह्याला सलमान खानला भेटायला काय तुला?
मला टाइम नाही सलमान खानची भेट.
सलमान खानला भेटायला टाइम नाही बोलते बघा, टाइम नाही बोलते सलमान खानला भेटायला बघा कसा.
टाइम नाही मला सलमान खान, सलमान खान भेटायला.
हे बघा पोलीस बंदोबस्त भरपूर केले मंडळी सलमान खानला इकडे ना जाऊन नाही देत, अलाउड पण नाही बघा.
गाईज,
सलमान खान को अभी नो एंट्री है, सब बंद है. बंद झालेलं आहे, सगळं बंद केलं ना हो. कसं केलंय सांगा त्यांना, काय काय केलंय.
फुल.
पहिला आपण गेलेलो, अगोदर आलेलो तेव्हा होता ते ना गेट पर्यंत. आता अजून पुढे घेतले ना?
पुढे घेतलं.
पुढे वाढवली, म्हणजे अजून आता स्ट्रिक्ट केलं बघा.
Compound भारी केलंय.
मला वाटते हलवलं तर इथं पण येतील वाटते.
जबरदस्त कंपाऊंड केलं.
ना, दाखवला नाही त्यांना ब्लॉग मध्ये आपण कसा होता ते. हे बघा आता, हे बघा.
वर्ष असेल त्यांनी रस्ता काहीतरी चांगला त्याला दिसत ना घरासारखं.
हो ना घरात बघा मंडळी, एवढे डोंगरावरती. हे बघा किती लांब आहे. आणि याच्यावरती बघा घर पण आहेत. हे बघा, दिसले? नक्की घरच आहे ना? वाटत नाही मला. हे किती लांब आहे. त्याचं काय चालू आहे रे?
चोर समजलं.
मारेन तुला मी. चोर काय, सलमान खान तिकडे आहे. चोर समजतील होते आपल्याला.
त्या लाईट दिसतात.
हे बघा, ताई चालली घरी.
बाय.
फार्म हाऊसला मज्जा केली.
फार्म हाऊस गेलतो.
मग काय, चला.
बाय. चला अंशू, बाय.
आमच्या बाय किती होत्या?
बाय बाय, जा.
हा. चला मंडळी, बघा ताईला सोडला मी आता. माझा आवाज गेला परत. बाय कडा, चला.